आचारसंहिता लागू झाल्यापासून सातारा लोकसभा उमेदवारीचा तिढा वाढत चालला होता. महायुतीतून कोण उमेदवार असणार आणि कोणत्या पक्षाला तिकीट मिळणार याच्या चर्चाही रंगू लागल्या होत्या. भाजपच्या पहिल्या आणि दुसऱ्या यादीत साताऱ्याचे राज्यसभेचे खासदार udayanraje भोसले यांचे नाव नसल्याने समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूरही पाहायला मिळाला. अशातच खासदार udayanraje भोसले दिल्लीमध्ये 3 दिवस तळ ठोकून होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाल्याने udayanraje यांचं तिकीट फायनल झाल्यास जमा असून केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. त्यामुळे udayanraje प्रेमी आणि समर्थकांमधून जल्लोष केला जात असून राजेप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज udayanraje भोसले दिल्ली येथून स्वारी करून साताऱ्यात दाखल होत आहेत. त्यांच्या स्वागताला सातारा जिल्ह्याच्या हद्दीवर शिरवळ या ठिकाणी महामार्गावर जेसीबी, क्रेन, ढोल ताशा, डॉल्बी लावून जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा समर्थक उभे राहून उदयनराजेंचं जोरदार स्वागतही करणार आहेत. महिला वर्गाचा सहभाग देखील पाहायला मिळत असून सातारा शहरात येईपर्यंत ठिकठिकाणी उदयनराजेंचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.